आता मी पांढराबोडी येथील या वस्तीमध्ये जे शिवजयंती उत्सव साजरा करत आहे, त्या इथच्या सगळ्या नागरिकांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि महत्त्वाचं म्हणजे शिवजयंती साजरी करणं म्हणजे शिव शिवा शिवाजी महाराजांनी ज्या प्रेरणा दिल्या आहेत, जे शिवाजी महाराजांना राज्य चालवलं आहे, त्याची आठवण करून देण्यासाठी आपण एक शिवजयंती साजरी करत असतो. शिवाजी महाराजांनी जे राज्य होतं ते राम राज्यासारखं होतं, म्हणजे महिला असो, पुरुष असो, आपले शेतकरी असो, सगळ्यांना समान न्याय कसा मिळेल आणि त्या न्यायाने त्यांनी हे राज्य चालवले होतं. म्हणून आज शिवाजी महाराजांनी जे काही पराक्रम गाजवलेले आहे त्याच्यात फक्त दोन तीन गोष्टीचा उल्लेख करतो आपण, परंतु शिवाजी महाराजांनी रयतेला सुखी कसा राहील, रय आपली रयता कोणाच्या मागे झुकणार नाही अशा प्रकारचं महाराजांनी सांगितलेले होते. त्या निमित्ताने आज आपण शिवजयंती निमित्ताने त्याची त्या आठवण पुनरावृत्ती करतो. शेतकऱ्याच्या देठाला हात लावू नये अशा प्रकारचे बोलणारे शिवाजी महाराज आणि महिलांचा मान करणारे शिवाजी महाराज असे त्यांच्यामधले आजच्या दिवशी आठवण करणारे त्यांचे क्षण आहेत. मी या पांढराबोडीच्या सगळ्या वस्तीतल्या नागरिकांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि
सर्वप्रथम तर सर्व नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि महाराजांना वंदन सुद्धा करते. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हटलं की एक युवामध्ये उत्साह बघायला मिळतं आणि तोच उत्साह आज माझ्या प्रभागात म्हणजे प्रभाग क्रमांक तेरा इथे जयनगरमध्ये आपण बघू शकता की जो एक मुलांचा उत्साह आहे, मुलांचा जो ग्रुप आहे, त्यांनी हा मागच्या वर्षीपासून ही जयंती साजरी करण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि आज आमचा हा जयनगरला दुसरा वर्ष आहे जो आम्ही छत्रपती शिवाजी महाराज जयंती इथे साजरी करतो आहे. खरं तर शिवाजी महाराजांची जो इतिहास आहे, जो त्यांचा जी प्रतिमा आहे त्याच्यातनं खूप काही शिकायला मिळतं आणि ही जयंती करण्याचा मागचा उद्देश असा असतो की प्रत्येक मुलामध्ये, प्रत्येक मुलीला म्हणजे प्रत्येक नागरिकांना त्यांचं जीवन चारित्र्य माहीत व्हायला पाहिजे. त्यांनी आपल्या जीवनाला कुठल्या प्रकारची रूपरेषा दिली, कशा पद्धतीने त्यांनी समाजामध्ये बदल आणला, कशा पद्धतीने त्यांनी स्वराज्य स्थापन केलं, या सगळ्या गोष्टी आपल्या आजच्या युवा पिढीला माहिती व्हायला पाहिजे. या अर्थाने मला वाटते आपण जयंती साजरी करत असतो. आणि खऱ्या अर्थाने जर जयंती खरंच मनाने आपण मानत असेल तर जे काही राजांचं जे जीवन आहे ते आपण आत्मसात थोडं तरी करता आलं तर मला वाटते जयंती साजरी केली असं आपल्याला वाटणार आहे. आणि पुन्हा म्हणूनच मी सगळ्या माझ्या नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि जर आपण अभ्यासू राजा जर म्हणाल, कारण आम्ही म्हणतो मॅनेजमेंटमध्ये की शिवाजी महाराज हे मॅनेजमेंट गुरु होते. त्यांनी कुठल्याही प्रकारचं मॅनेजमेंट तुम्ही जर बघाल की न्यायव्यवस्था बघा किंवा स्त्रियांसाठी केलेल्या घडामोडी बघा, कुठलाही कुठलाही उदाहरण जर तुम्ही घेतलं तर त्याच्यामध्ये एक चांगल्या रूपाने एक राजा ठरतील असे छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आहे. पुन्हा एकदा आपण सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
असा विचार आधी अ, नक्कीच असा ऐकायला मिळायचं, पण जर आज आपण पूर्ण समाजात जो उत्साह बघताय, लहान लहान मुलांनी आताच इथे एक पथक अ, आपण बघितलेलं असेल आणि अगदी अ, मला वाटते अ, आठ वर्षापासून जे ते मुलं होते, तर जो अ, मनामध्ये उत्साह आहे तर अ, तो उत्साह हे दाखवतोय की प्रत्येकाला वाटतं की मी शिवाजी महाराज बनावं. आणि शिवाजी महाराजांना घडवताना तो एक वातावरण जे आहे, जे शिवाजी महाराजांना त्यांच्या आईकडनं मिळालं, त्यांच्या वडिलांकडनं मिळालं, तसं सगळ्याच आई वडिलांना वाटतं की मी सुद्धा माझ्या मुलाला या प्रकारे घडवायला पाहिजे की त्याने समाजासाठी काही चांगलं कार्य केलं पाहिजे आणि समाज एक चांगला समाज घडवला पाहिजे. म्हणून मला असं वाटते, जरी कोणी म्हणत असेल की शेजारच्या घरी असावा, पण मला तरी मला तरी असं वाटतं की माझ्या प्रभागातला प्रत्येक नागरिकाला वाटतं की शिवाजी महाराज हा माझ्याच घरी असायला पाहिजे.